फुलेनगर येथील सागर विठ्ठल जाधव याच्यावर झालेल्या गोळीबारातील तब्बल 11 आरोपींना ताब्यात घेण्यात पंचवटी पोलीस स्टेशन भद्रकाली गुन्हे शोध पथक व गुंडा विरोधी पथकाला यश आले. 17 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास ओट्यावर बसलेल्या सागर जाधव याच्यावर अज्ञात इसमांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केला होता. यामध्ये विकी वाघ, विकास उर्फ विकी विनोद वाघ तसेच त्याच्या इतर साथीदारांनी पूर्व वैमनस्य व वर्चस्व वादातून हा गोळीबार केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. सदरच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांनी गुन्ह्यातील संशयित आरोपींचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याचे आदेश करत मार्गदर्शन केलं. पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनात आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे फुलेनगर परिसरात लपून बसल्याची माहिती समोर आली. यामध्ये तब्बल 11 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला या आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी पूर्व वैमनस्य व वर्चस्ववादातून सागर जाधव याच्यावर कट रचून गोळीबार केल्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील सहभागी आरोपींपैकी नितीन खलसे, साहिन शेख, योगेश जाधव, विकी वाघ, विकास उर्फ विकी विनोद हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, सुनील पवार, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी गुन्हे शोध पथकाचे सतीश शिरसाट, भद्रकाली पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे सत्यवान पवार, गुंडाविरोधी पथकाचे ज्ञानेश्वर मोहिते यांनी संयुक्तिकरित्या ही कामगिरी पार पाडली. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सुनील पवार करीत आहेत. Star 24 Fast News साठी मोहन सहाणे सह दीपक अंभोरे, नाशिक.